नमस्कार, तुमचं आमचं मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. गेल्या काही वर्षांपासून प्रेक्षकांचे मनोरंजन करणारी झी मराठीची लोकप्रिय मालिका लवकरच बंद होणार आहे. मालिकेतील कलाकारांनी शेवटच्या दिवसाच्या शूटिंगचे काही फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहेत. 2 वर्षांपूर्वी झी मराठीवर सुरू झालेली satvya mulchi satvi mulgi ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. सप्टेंबर 2022 मध्ये या मालिकेची सुरुवात झाली आणि आता लवकरच या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित होईल. त्यापूर्वी मालिकेच्या सेटवरून कलाकारांचे काही फोटो आणि व्हिडिओ समोर आले आहेत. या कलाकारांनी शेवटच्या दिवसातील फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहेत. काही दिवसांपासून ही मालिका बंद होईल अशा चर्चा होत्या. आता मात्र यामधील कलाकारांनी शेवटच्या दिवसाचे फोटो पोस्ट केल्यानंतर मालिका बंद होणार असल्याचे शिक्कामोर्तब झाले. या मालिकेत नेत्राची भूमिका साकारणाऱ्या तितिक्षा तावडे हिने पोस्ट शेअर करत लिहिले की, निरोप घेणे अवघड असते. तिने नेत्राच्या लुकमधील तिचा एक व्हिडिओही पोस्टसोबत शेअर केला आहे. तिने इंस्टाग्राम स्टोरीमध्ये फॉरएव्हर नेत्रा म्हणत पोस्ट शेअर केले आहे. ही मालिका निरोप घेत असल्याचे ऐकल्यानंतर चाहत्यांनी अभिनेत्रीला असंख्य मेसेज केले. त्या मेसेजचे स्क्रीनशॉटही ती शेअर केले. त्या मेसेजचे स्क्रीनशॉटही तितिक्षाने शेअर केले आहेत. तर या मालिकेची खलनायिका रुपाली म्हणजेच अभिनेत्री ऐश्वर्या नारकर यांनीही काही पोस्ट शेअर केले आहेत. त्यांचा मालिकेतील शेवटच्या सीन दरम्यानचा व्हिडिओ आहे. याशिवाय या मालिकेतील अभिनेत्रीमध्ये खूपच खास बॉन्डिंग होते. त्यांनी एकमेकांसोबतचे शेवटच्या दिवसाचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहेत. अभिनेता राहुल मेहेंदळे आणि अभिनेत्री श्वेता मेहेंदळे हे नवरा बायको देखील या मालिकेत महत्त्वाच्या भूमिकेत होते. शेवटच्या दिवशी पार पडलेल्या सेलिब्रेशनचे फोटो पोस्ट केले आहेत. त्याने शेअर केलेल्या फोटोमध्ये satvya mulchi satvi mulgi ची सर्व टीम दिसते. झी मराठीच्या या मालिकेत तितिक्षा तावडेसह अभिनेता अजिंक्य ननावरे मुख्य भूमिकेत होता. यांच्यासह ऐश्वर्या नारकर, श्वेता मेहेंदळे, अमृता रावराणे, एकता डांगर, अनिरुद्ध देवधर, अभिजित केळकर हे भूमिकेत होते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.